हाय विवेक.
वैतागलेलो आहे कामाला.
हे ग्रामपंचायत सदस्य.
दोन वेळा I C N pro झालेला चॅम्पियन इकडे खोडद गावामध्ये शेण आणि चिखल साफ करताना दिसतोय. खोडदाचे सलमान खान.
बरेच दिवस पाऊस चालू आहे एकसारखा, त्याच्यामुळे सगळे शेवळ पकडलेले आहे रस्त्याला.
आणि पहिले वयस्कर लोक भरपूर जण पडलेले आहेत.
त्या गाण्यामुळे आकाश म्हणा माझी बायको आली नाही, असा त्रास माझ्या डोक्याला म्हणा.
आज मला रोज गावाला असतो, हा रोजचा प्रॉब्लेम आहे म्हणा.
स्वच्छता मोहीम चाललेली आहे.
हाय विवेक. हो, आम्ही आज स्वच्छ हॅलो गाईज, आज आम्ही स्वच्छ अभियान योजनेअंतर्गत आमचा अख्खं गाव साफ करतोय.
गाईज गाईज मी नाही.
गाव साफ करत आहे. आता गौरी गणपतीला खाली मिरवणुकीसाठी जाणार आहेत लोक, त्यांच्यासाठी आम्ही रस्ता साफ करत आहे.
तरी सगळ्यांनी या अ, ए, इकडे बघ. हाय करा.
रस्ता सफाई सफाई अभियान गावातल्या तरुणांनी राबवलंय.
कशासाठी पण आज काय स्पेशल?
आज स्पेशल असं की गणेश विसर्जन असल्यामुळे
रस्ता नाही
गणेश विसर्जन
काही लोकांना जाण्यासाठी अडचण होते, त्या अडचणीचा
आणि हे ग्रामपंचायत सदस्य काय करतायत ते ते करणार नाहीत, आम्ही करणार आहे. बरोबर ना पोरांनो?
आम्हीच पुढाकार घेतला.
आता ग्रामपंचायत सदस्य दिसणार, गुलाब भाऊ बोललेत ना तर दिसणार आहे आता ते का हो? की या पुढाकार यांनी घेऊन.
आता दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
नाही, तो आपल्या फील्डमध्ये आहे.
इथून बोललं काहीतरी.
अरे नमस्ते नमस्ते. चाललंय आमचं काम. गावाच्या वतीने सगळे तरुण जमलेत, रोड साफ करतोय. महिला मंडळ खाली गौरी विसर्जनासाठी जाणार आहेत. कोण घसरू नये पडू नये म्हणून आम्ही करतोय ते काम.
मनोहर.
पाणी पाईप सटन पाईप.
काय लग्न करायचे त्यासाठी चाललेले प्रयत्न मनोहरचे.
ए, सुन्या भाऊ, तू तिथं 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 मारा तुम्ही.
अरे मोठे तरी आणायचं मामा.
नाना तर बारीक बारीक आणायच्या तोडून अशा.
अरे ते बारीक चिपके आणायचे.
येतंय आता मी सोडतो. नाही, सोडतो आता.
शूटिंग करा त्याची, शूटिंग करा.
आज आमच्या गावात गौरी विसर्जनचा कार्यक्रम असल्यामुळे रोड खराब असल्यामुळे साफसफाई चालू आहे. बघा हे मागे रोड चिकट झाले असल्यामुळे साफसफाई चालू आहे कार्यकर्त्यांची सगळ्या.
गावात आहे होय तू तो गावात आहे ना ते बघा पहिलं.
भाऊ बोला.
हे ग्राम हे ग्राम अभियान चालू आहे. गावातील युवकांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी रस्त्याचं कॉन्क्रीट झालं असल्यामुळं विक्रमी पाऊस पडतो, बरेच दिवस पाऊस चालू आहे एकसारखा, त्याच्यामुळे सगळे शेवाळ पकडलेले आहे रस्त्याला, लोकांना चालता येत नाही, स्लिप होत आहेत, जनावरांना जाता येत नाही, गाड्या पडतात. त्याच्यामुळं इथल्या युवकांनी हा रस्ता साफ करायचा, धुवायचा अभियान चालू केलंय. लोकांच्या साठी हे काम चालू आहे लोकोपयोगी काम. आणि गौरी विसर्जन हे गौरी गणपती सर्वांना या ठिकाणावरून खाली न्यायच्यात, व्यवस्थित जाता आलं पाहिजे म्हणून हे काम चालू आहे.
असं बोलत होते.
आणि तिकडे काय झालं? ते ए, अरे जाऊ दे ना ते.
आकाश.
ए, संजू.
खाली आहे तिथं घसरती. Ladies problem, ladies.
तिकडे पाणी आलंय का? ए,
दोन वेळा I C N pro झालेला champion, pro card मिळवलेला.
Pro card
इकडे खोडद गावामध्ये <laughs> शेण आणि चिखल साफ करताना दिसतोय.
इकडे बघा,
खोडदाचे सलमान खान.
हे आमच्या गावचे सरपंच,
प्रधानमंत्री.
दे हे दे आण.
काय घेऊन आले बघ.
वा वा वा. अरे त्यांच्या घरामध्ये घालतोय अर्धा. म्हशी येत राहणार, घाण करत राहणार आणि विवेक नेहमी साफ करत राहणार.
तर इथं गणपती विसर्जनासाठी जरा साफसफाई चालू आहे. जा जाण्याचा रस्ता नीट नव्हता म्हणून गावातले सगळे मुलं मिळून सगळे आता साफसफाई करतात रस्त्याची.
नाही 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 नाही
मी चालून बघतो, पडतोय का? पडलो तर मग परत काय?
चाललंय स्वच्छता अभियान. आता गौरी गौरी विसर्जन आहे, त्यामुळं लेडीज लेडीज मंडळी आता खाली जाणार. एक तर पाय घसरतात, शेवळ झालेलं आहे गावच्या ठिकाणी, त्यामुळं सर्व मुलांनी स्वच्छता अभियान करायचं एक नियोजन घेतलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. शेवळ वगैरे झालेले आहे, असं ते पाय घसरले जातात त्यामुळं, आणि पहिले वयस्कर लोक भरपूर जण पडलेले आहेत, त्यामुळे आता कुठं दुर्घटना घडू नये म्हणून त्यामुळे हे आमचे स्वच्छता अभियान सर्व मुलं शहरातनं आलेली आहेत.
वैतागलेलो आहे कामाला, मला मदत करायला लागतो.
मोठ्याने म्हण की जरा.
काय बोलू, काय बोलू? त्या गाण्यामुळे आकाश म्हणून माझी बायको आली नाही, असा त्रास माझ्या डोक्याला म्हणा.
आज मला जो आनंद झाला, आज आनंद आनंद झाला चाळीस चोवीकडे, आज मस्त सामान भरून काढणार आहे. लय आनंद झाला.
ह्या बाया पाईप द्यायना, तिथे स्वच्छता मोहीम चालली तरी. अरे पाणी बंद करे.
बघ विवेक, द्यायना पाईप.
आला आला व्हिडिओ मध्ये तू आली, तुझा व्हिडिओ लागणार. हा
आणलाय ना
पाईप आणलाय ना? ए पाईप आण रे इकडे. तीन चार इंची पाईप असतात इथनं डायरेक्ट खाली आला असता रस्त्यावर.
तुला पाईप दे की घरातला.
मोठा पाईप असेल ना?
हा ना, एखादा पाईप दिसतोय ना,
इथं टाकायला लागेल.
पांढरा पाईप असतात तिथे
पाणी
कशातून? गाणीतून आलंय. झालं का? नाही ना, आपण
पाणी चालू आहे काम विवेक.
बोला बोला की काय लागतं, बोला बोला बोला.
पाणी सोडले पटपट खाली चला ना.
रोज गावाला असतो, हा रोजचा प्रॉब्लेम आहे म्हणा. असं बोल की रोज
बोला का?
कोण?
एक दिवस आधी दिसत जा गावकऱ्यांना, बरोबर आहे का नाही? वर्षात एकदा गावाला आले पाहिजे, दोन दिवस आधी दोन दिवस आधी आले पाहिजे, गावकऱ्यांना भेटले पाहिजे. काय चालतंय गावात?
मी तुरळक विरळक झालोय का?
शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू आहे
माझं.
आणि असं जर गणपती तरी जमतो असं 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 कसं बघ आता सगळं पाडलंय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
शुभम, एक पिशवी घे सगळं.